नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत हरिभाऊ बागडे यांच्या विधानाबाबत. आता हे हरिभाऊ बागडे कोण आहेत? महाराष्ट्रात हे नाव गाजलेलं होतं. आता 2-3 दिवसांपूर्वी राजस्थानातही ते गाजले. त्याचं कारण असं आहे, 2-3 दिवसांपूर्वी राजस्थानमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात राजस्थानचे राज्यपाल असलेले हरिभाऊ बागडे यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आणि ते केवळ राजस्थानातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि आता संपूर्ण देशभर चर्चेला जात आहे. इतकं टोकाचं ते का बोलले? इतकी टीका टिप्पणी करणारं विधान त्यांचं चर्चेला का गेलं? तो मुद्दा खरंच इतका महत्त्वाचा आणि राजस्थानच्या राज्यपालांनी व्यक्त केल्यानंतर त्याची संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी तितकी सकारात्मक दखल घेणं गरजेचं आहे का? घेतली तर त्याचे सकारात्मक परिणाम तसे दिसून येतील का? या आणि अशा सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. हे मुद्दे आपण घेऊन जातोय आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरे यांच्याकडे. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये सर्वप्रथम मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला मुळापासून सांगा, हरिभाऊ बागडे नेमकं काय म्हणाले आणि त्यांच्या विधानाची चर्चा संपूर्ण देशभर आहे, त्याचा कितपत सकारात्मक परिणाम होईल?
राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे वकिलांच्या एका कार्यक्रमात भरतपूर येथे बोलले. ते काय बोलले नेमकेपणाने? तर ते असं बोलले की महिलांवरील, मुलींवरील जे अत्याचार होत आहेत, तर ते अत्याचार लक्षात घेता त्यांनी दोन विधानं केली. त्या पहिलं एक विधान असं होतं की समजा विनयभंग किंवा त्यांची छेडखानी होत असेल तर हे असे कोणी करत असेल तर यांना चोप द्या, हे एक विधान आहे. दुसरं एक विधान असं आहे की बलात्कार होतात, दुष्कृत्य होतात, अशा पद्धतीने जे करणारे आहेत, बलात्कारी जी लोक, जो माणूस आहे, जी व्यक्ती आहे, तर त्याला नपुसक करा. तर अशी दोन विधानं त्यांनी अतिशय महत्वपूर्ण केलेली आहेत. हरिभाऊ बागडे ही व्यक्ती कोण आहे तर संपूर्ण राज्याला माहितीच आहे. किंबहुना पंतप्रधान मोदींसारखी व्यक्ती त्यांना फोन करून बोलवून घेते आणि त्यांना राज्यपाल नियुक्त करते आणि एवढ्या मोठ्या पदावरती त्यांना बसवलं जातं. म्हणजेच देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्वपूर्ण अशी ही व्यक्ती आहे हरिभाऊ बागडे हे. आता हरिभाऊ बागडेंसारख्या व्यक्तींनी, एवढ्या उच्च पदस्थ व्यक्तींनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे निश्चितच सामाजिक स्तरावरती, सामाजिक बाबतीत आपण जर लक्ष दिलं तर या घटनांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. हे आपण अवतीभोवती पाहतो. हे काय फक्त महाराष्ट्र किंवा एका जिल्ह्यापुरतं, महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर हे संपूर्ण देशामध्ये आपण सर्व पाहतोय. तर बागडे साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे हे उद्विग्नेतून, त्याच्यातून त्यांचं एक रोष दिसतो. एकंदरीत त्यांचं एकंदरीत ज्या गोष्टी चाललेल्या आहेत याच्यावरती त्यांनी जे फटकारे मारलेले आहेत ते वास्तव आहे असं मला वाटतं.
अगदी महत्वाचं बोललात की या संपूर्ण घटनांमध्येच भयंकर भीषण वाढ झालेली आहे आणि याच्यावर सातत्यानं महत्वाच्या पदावर बसणाऱ्या व्यक्तींनी बोललं पाहिजे आणि त्याच्यावर आसूड ओढले पाहिजे, तरच संबंधित प्रशासकीय यंत्रणा जाग्या होतील किंवा या वृत्तींना कमीत कमी आळण्यामध्ये आपण समाज म्हणून, आपण आपला देश म्हणून, आपण आपली प्रशासकीय यंत्रणा म्हणून काहीतरी यशस्वी होऊ असं निश्चित वाटतं. या अनुषंगाने जे प्रश्न येतात की आतापर्यंत राज्यपाल पद हे आपण नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून किंवा एकूणच समाज जीवनामध्ये आपण वावरताना एक रबरी शिक्का म्हणून पाहिलं गेलं किंवा एक हस्तिदंती मनोऱ्यात बसलेलं पद, एक हस्तिदंती मनोऱ्यामध्ये एखाद्या महालामध्ये बसलेले एक व्यक्ती अगदी घटनात्मक पेचप्रसंग ओढवले की मग मात्र भूमिकेत यायचं. अशा वेळेला अशी जी इमेज जी तयार झालेली, अशी जी प्रतिमा राज्यपाल पदाची प्रतिमा तयार झालेली आहे, ती तोडण्याचं काम मला वाटतं देशात सर्वप्रथम हरिभाऊ बागडे यांनी केल्याचं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि हे करायला हवं का, तर निश्चित करायला पाहिजे. यात हरिभाऊ बागडे नी जे पाऊल उचललंय त्याचं कौतुक आपण करायला पाहिजे. याबद्दल आपली भूमिका काय?
हरिभाऊ बागडे यांनी जे वक्तव्य केलेले आहे, जी भूमिका मांडलेली आहे आणि अतिशय रोखठोक, परखड आणि स्पष्ट भूमिका मांडलेली आहे, ही भूमिका लक्षात घेता ते जे पद आहे त्या पदाचा जो आतापर्यंतचा जो इतिहास आहे, जो लहेजा होता, लहेजा वेगळ्या अर्थाने आपण म्हणूयात, परंतु त्याला छेद देत हरिभाऊ बागडे यांनी जी भूमिका मांडली ती निश्चित कौतुकास्पद आहे. वास्तविक हे राज्यकर्त्यांचं काम आहे. राज्यकर्त्यांचं काम असताना तर राज्यपालांनी बोलावं ही राज्यकर्त्यांच्या बाबतीत हे दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. हे काम कोणाचं आहे? जे कायदे मंडळात काम करताय ते वास्तविक त्यांचं आहे, प्रशासनाचं हे काम आहे, त्याच्यावरती अंकुश ठेवणं.
खरंय.
आणि वास्तविक राज्यपालांना ही जर भूमिका मांडावी लागत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. परंतु बागडे साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे ही कौतुकास्पद आहे. एका चौकटीच्या बाहेर येऊन त्यांनी ज्या पद्धतीने भूमिका मांडलेली आहे तर याचं निश्चितच देशभरातून कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. किंबहुना याला आळा बसण्यासाठी आता इथून पुढे काही पावलं राज्यस्तरावर, देशस्तरावर उचलली गेली तर ते कौतुकास्पद राहील.
बरोबर आहे, अगदी बरोबर म्हणालात तुम्ही की हे वक्तव्य करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं जे राज्य चालवतात, आमदार, खासदार, इतर लोकप्रतिनिधी, नगरसेवक वगैरे वगैरे, या सगळ्या ज्यांना आपण हक्काने निवडून देतो त्यांनी खरं तर समाजातल्या या दुष्प्रवृत्तींवरती कोरडे ओढले पाहिजेत, असूड ओढले पाहिजेत आणि प्रशासकीय यंत्रणांना कामाला लावलं पाहिजे. प्रशासकीय यंत्रणांचं ते काम आहेच आहे, परंतु या मंडळींनी खऱ्या अर्थानं ते लावलं पाहिजे. परंतु राज्यपाल पदावरच्याही व्यक्तींनी बोलूच नये असंही काही नाही, असंही आपल्या घटनेने काही लिहून ठेवलेलं नाही. त्यामुळं त्या व्यक्तीने बोलणं, त्या व्यक्तीने बोललं की त्या गोष्टीला प्रचंड वजन येतं. आपण जसं मगाशी म्हणालात तसं राज्यपाल पदावरच्या व्यक्तीला बोलावं लागणं याचा अर्थ निश्चितच या सगळ्या घटनांचा कळस झालाय असं म्हणायला लागेल. मग जर राज्यपाल पदावरच्या व्यक्तीला जर ह्या गोष्टी बोलायला लागत असतील, याचा अर्थ असाही घ्यायचा का की पोलीस यंत्रणा कुचकामी ठरतीये, बाकी प्रशासकीय यंत्रणा या सगळ्या वाढत्या गुन्हेगारीवरती किंवा ते जे बोलले बलात्कारांना नपुंसक करायला हवं, तर न्यायदान करणारी यंत्रणा तशा पद्धतीनं सक्षम नाहीये का, तशा पद्धतीनं काम सुरू नाहीये का, असाही अर्थ घ्यायचा का?
वास्तविक या संदर्भात आपण पोलीस यंत्रणेच्या संदर्भात थोडीशी चर्चा करायला हरकत नाही. पोलीस यंत्रणा याचा वापर आपण कुठे कुठे करणार आहोत, त्या पोलीस यंत्रणेवरती कुठे कुठे ताण देणार आहोत आपण. एकंदरीत राज्यातली, आपण महाराष्ट्र राज्याचा विचार करूयात, बाकी राज्य थोडंसं आपण बाजूला ठेवू विषय. महाराष्ट्र राज्याचा विचार करता पोलीस यंत्रणा हा विषय आपण जर घेतला तर इंग्रजांच्या काळात प्रतिमानसे किती पोलीस होते, आता प्रतिमानसे किती पोलीस आहे, त्यांची गरज किती आहे, त्यांची संख्याबळ काय आहे, ते संख्याबळ पुरेसं आहे का, हे सगळ्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी किंबहुना मर्यादित करण्यासाठी किंवा गुन्ह्यांची उकल करण्यासाठी. तर मला असं वाटतं याच्यामध्ये ही पोलिसांची संख्या अतिशय कमी आहे. आता दुसऱ्या बाजूला पोलिसांवरचा जो ताण आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक घटनेमध्ये आपल्याला कोण दिसतो तर पोलीस दिसतो. प्रत्येक ठिकाणी ऑलमोस्ट पोलिसांचा वापर केला जातो. मग ते निवडणूक कार्यक्रम असो, गावातली एखादी काही कार्यक्रम असो, कुठे दंगा झाला तर ते पोलिसांचं कामच आहे समजा, ह्या सगळ्या गोष्टीवरती ते होत असतं. परंतु मला असं सांगायचंय, एकंदरीत हा संपूर्ण ताण हा पोलिसांच्या भोवती येतो, ते संख्याबळ कमी आहे. मग ह्यावेळी जो एकंदरीत मला असं म्हणायचंय की वर्दीचा धाक हा थोडासा कमी होतो या काळामध्ये, की त्या अनुषंगाने त्या प्रपोर्शनेट त्या प्रमाणामध्ये गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस सक्षम ठरत नाही. तर ह्यात पोलिसांचा अपयश आहे का? तर मला असं वाटत नाही की हे पोलिसांचं अपयश आहे. काही अंशी पोलिसांचं अपयश असू शकतं, परंतु हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे. तुम्ही पोलिसांना कुठे कुठे वापरणार आहात? आता मध्यंतरी एक कौतुकास्पद गोष्ट झाली, त्याचं कौतुक निश्चित करायला पाहिजे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती जी काय Y, Y Z, Y plus काय ज्या काही सिक्युरिटी ज्या होत्या नेत्यांना वगैरे या सर्व हा सुरक्षा, तर त्या कमी केल्या. तर ते निश्चितच योग्य आहे, कौतुकास्पद आहे. असे निर्णय हे घेतले पाहिजे, पोलिसांवरती ताण कमी झाले पाहिजे. अजून एक मला घटना अशी मला सांगावीशी वाटते इथे की मध्यंतरी ते माजी जे मंत्री आहेत तानाजी सावंत यांचं चिरंजीव काहीतरी बँकॉकला निघाले खासगी विमान करून, प्रायव्हेट जेट करून ते निघाले आणि त्यांना ते लक्षात आल्यानंतर सगळ्या गोष्टी यंत्रणा हलली आणि चेन्नईवरून ते विमान पुण्यामध्ये माघारी बोलवण्यात आलं. यासाठी यंत्रणा कामाला लागली नाही का? यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन असेल हे कामाला लागले. हे पोलिसांचं काम आहे का? ह्या मोठ्या मंडळींचे ही जे बेताल काही जे कृत्य आहेत यांच्यासाठी ही पोलीस यंत्रणा वापरायची का आपल्याला? ही सर्वसामान्यांच्या मग नागरिकांच्या सुरक्षेसाठी नाहीये का? हे विचित्रपणा कशासाठी चाललाय हा? मला असं म्हणायचंय, देवाभाऊंकडनं ही निश्चित अपेक्षा आहे. ती अपेक्षा कशी आहे? वास्तविक हे काम कोण करू शकतं? खमका माणूस करू शकतो. गृह खातं कोणाकडे आहे? मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे. जसं लाडक्या बहिणींना त्यांनी ओवाळणी टाकली, तसं लाडक्या बहिणींची सुरक्षा करण्याचं काम किंबहुना कर्तव्य त्यांचं आहे. लाडक्या बहिणींनी त्यांचे लाड पुरवले निवडणुकीच्या काळात आपण दिसलं. आता जबाबदारी काय आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांनी कठोर भूमिका घेतली पाहिजे. हे तानाजी सावंत वगैरे हे जे प्रकरण मध्यंतरी झालं त्यांच्या चिरंजीवाचं, जसं की मध्यंतरी राज ठाकरे जसं बोलले की हड मी ते पाणी पिणार नाही, याच पद्धतीने किंबहुना अशाच पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं पाहिजे, मला स्वच्छ प्रशासन, गतिमान प्रशासन करायचंय, तर ह्या गोष्टी मी खपवून घेणार नाही. कुठेतरी भूमिका घ्यायला लागेल ना. विषय असा आहे, देवेंद्र फडणवीसांसारख्याच व्यक्तीकडनं ही अपेक्षा आपण ठेवू शकतो, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, वय त्यांच्या बाजूला आहे, अनुभव त्यांच्या बाजूला आहे, मताधिक्य त्यांच्या बाजूला आहे, मेजॉरिटी त्यांच्या बाजूला आहे, त्यांच्या पक्षाची सत्ता आहे. ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून ही अपेक्षा देवेंद्र फडणवीसांकडनं ठेवायला आपण हरकत नाही. मग त्यांच्यामुळं काय होतंय की त्यांनी पोलीस यंत्रणेला जपलं पाहिजे, पोलिसाला जपलं पाहिजे. जसं लाडकी बहीण आहे ना, तसं पोलीस भावांसाठी काहीतरी करा ना, जेणेकरून गुन्ह्यांची उकल होईल, त्यांच्यावरचा ताण कमी होईल. अशा काही गोष्टी करायला हरकत नाही. वेगळ्या नाविन्य देवेंद्र फडणवीसांचे कोणी हात धरलेले नाही, उलट त्यांनी हे केलं तर पोलीस यंत्रणेकडनं, पोलीस विभागाकडनं त्यांचं स्वागतच होईल आणि याचे पडसाद कळत नकळत हे समाजावरती चांगल्या पद्धतीने उमटतील.
हरिभाऊ बागडे यांनी जे विधान केलं ते राजस्थानमधल्या एका कार्यक्रमामध्ये केलं, राजस्थानमधल्या वकिलांच्या एका कार्यक्रमात केलं. आणि याचा अर्थ असा आहे की राजस्थानमधली त्या घटना वाढल्या आहेत का, असा एक पहिला प्रश्न. दुसरा गोष्ट की कायद्याची जे हे आहे, जे कायद्याची बाजू सक्षमपणे मांडतात त्या वकिलांसमोरच त्यांनी ते विधान केलं की बलात्कार करणाऱ्या नराधमांना नपुंसक केलं पाहिजे. वास्तविक कायद्यामध्ये बलात्कारांना तरतूद आहेच आहे. तर या सगळ्या गोष्टींचा अर्थ नेमका काय घ्यायचा? बागडेंनी मी मगाशी प्रश्न पहिला केला की राजस्थानमध्ये या घटनांनी कडेलोट केलाय का, प्रचंड वाढल्या आहेत का, नंबर एक. दुसरी गोष्ट की त्यांना जे बलात्कार करतात किंवा ज्या अशा पद्धतीच्या अत्यंत घृणास्पद कृत्य करतात अशांना शिक्षा करण्यामध्ये राज्य यंत्रणा, राजस्थानची पोलीस यंत्रणा किंवा राजस्थानची प्रशासकीय यंत्रणा कुचकामी ठरतीये का, कमी पडतीये का?
आता वास्तविक ते राजस्थानमधल्या भरतपूर येथे वकिलांसमोर बोलले ही घटना आहे, परंतु एकट्या फक्त राजस्थानमध्येच ह्या घटना घडतायत का?
बाकी राज्यांमध्ये घडत नाहीत का? आता आपण राजस्थानमध्ये तर या घटना घडतातच आहे. तर आता आपण पुढारलेला आपला महाराष्ट्र आपण म्हणतो, महाराष्ट्रात काय होतंय हो? आता दोन उदाहरणं आपण साधी घेऊयात. आपण एक नुकत्याच झालेल्या स्वारगेटच्या एक बलात्कार प्रकरण आहे. पहाटेच्या 5:30च्या वेळी भर गर्दीच्या ठिकाणी जिथे सुरक्षा रक्षक आहे तिथे बंद असलेल्या एसटी मध्ये 26 वर्षीय युवतीवरती बलात्कार होतो. ही एक घटना आहे. दुसरी गोष्ट, पुण्याजवळील खेड तालुक्यामध्ये दोन अल्पवयीन असं बालिकांवरती लैंगिक अत्याचार होऊन त्यांना ठार मारण्यात येतं. ह्या विकृतीचा हैदोस झालेला आहे. हा हैदोस कुठं आहे? हा फक्त राजस्थानमध्ये नाही, हा महाराष्ट्रामध्ये पण आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं हरिभाऊ बागडे जे बोलले हे प्रातिनिधिक हे राजस्थानमध्ये जरी असलं तर त्याला महाराष्ट्रही अपवाद आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातही या घटना घडतात आणि हे त्यांनी राजस्थानमधले जरी उदाहरण दिलेलं असलं तरी हे ढळढळीत अंजन घालणार आहे सर्व राज्यांसाठी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
महिलांची छेड काढणाऱ्या आणि एकूणच या प्रकारच्या ज्या घृणास्पद कृत्य करणाऱ्यांना कायदेशीर काय तरतूद आहे? साधारणतः बऱ्याचदा काय होतं की पुराव्यांअभावी हे आरोपी सुटतात, पुराव्यांअभावी ठोस पुरावा देण्यासाठी संबंधित महिला, संबंधित बालिका किंवा ज्या बिचारीवरती पीडिता आहे पुढे येत नाहीत किंवा पुरावेही सापडत नाहीत आणि अशा वेळेला या नराधमांचं फावतं, या गुंडांचं फावतं आणि त्यामुळेही अनेक जण सुटतात. यामध्ये नेमकी काय शिक्षेची तरतूद काय आहे, काय सांगू शकाल?
शिक्षेची तरतूद वेगवेगळ्या याच्यामध्ये आहे. तर ती एक तरतूद अशी आहे की पोस्को कायद्याअंतर्गत हा एक वेगळा विषय होतो आणि त्याच्यानंतर पोस्को कायद्याअंतर्गत हा अल्पवयीन यांच्यासाठी आहे आणि त्याच्यानंतरचे विषय वेगळा आहे. अर्थात ही प्रक्रिया कशी आहे उत्तमजी याच्यामध्ये की ही एकदा पोलिसांकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर न्यायालयात ही बाब जाते, मग ते साक्ष, पुरावे किंवा ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हा सगळा प्रकार वेळ खाऊ होतो. वास्तविक ज्यांच्यावरती हा अतिप्रसंग येतो मुळात बदनामीच्या कारणासाठी ही लोक पुढे येत नाहीत, ह्या महिला मुली ह्या पुढे येत नाही, किंबहुना अनेक प्रश्नांना त्यांना सामोरे जावे लागते त्या प्रक्रिया पूर्ण होतोपर्यंत, आणि एक प्रकारची मानसिक छळ याच्यामध्ये होतो. तर मला असं वाटतं की आपल्या आता जे प्रचलित जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये काळानुरूप ह्या दुरुस्त्या व्हायला पाहिजे. वास्तविक हे कायदे ज्यावेळी बनवले गेले तर त्याला काही काळ लोटलेला आहे. त्यावेळी जे गुन्ह्यांचे जे प्रकार होते, गुन्हे करण्याचे जे प्रकार होते त्यातही काही थोडा थोडा बदल होत गेला असेल तर त्याच्यामुळे कायद्यात सुद्धा बदल होत गेला पाहिजे, कायद्यात सुद्धा दुरुस्त्या होत गेल्या पाहिजे. हे कायदे मंडळाचं काम आहे आणि याच्यात आहे ना कठोर कायदे केले पाहिजे. आता कायदे बळकट आहेत, दणकट आहे, परंतु हे वेळ खाऊ काम आहे एकंदरीत असं मला वाटतं. तर हे फास्ट ट्रॅक वरती घेऊन, फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन हे कायदे थोडेसे दुरुस्ती करून याच्यामध्ये ह्या सगळा जो सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे विनयभंगाचे किंवा बलात्काराचे जे विषय आहेत ते फास्ट ट्रॅकवरती जर घेतले तर याला निश्चित आळा बसू शकतो.
हं.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की पोलीस मित्र ही कन्सेप्ट जी आहे, पोलीस मित्र, ही पोलीस मित्र ही कन्सेप्ट नकोय, अजिबात नकोय.
हं, हं.
वर्दीचा धाक हा 100% पाहिजे.
हं.
वर्दीचा धाक जर असेल तर समाजामध्ये त्याच्यावरती काही गोष्टींना आळा बसतो, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. हं, हं.
म्हणजे मला परत एकदा मुद्दा रिपीट करायचा आहे की कायद्यांमध्ये दुरुस्ती पाहिजे आणि वर्दीचा धाक, कायद्याचा धाक हा कायमस्वरूपी पाहिजे.
हं, हं. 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 बरोबर, बरोबर. अगदी महत्वाचं विधान करताय की कायद्याचं खाकी वर्दीचा हा धाक हवाच, तरच ते असे गावगुंड किंवा नराधम आहेत ते त्यांना वेळीच चाप लागला, त्यांना वेळीच लगाम लागला तर अशा घटना आपण टाळू शकतो, अशा घटनांना लगाम लागू शकतो. मी पुन्हा एकदा हरिभाऊ बागडेंच्या विधानाकडेच येतोय. मला तसा एक वेगळा अन्वयार्थ अभिप्रेत येते की ते ज्या वकिलांसमोर बोलले, त्यांनी वकिलांसमोर हे विधान करण्यामागे आता त्याचा शब्दशः अर्थ आपण घ्यायला नकोय किंवा कुणीच घ्यायला नकोय. त्यांना वकिलांसमोर हे विधान ठेवण्यामागे त्यांचा उद्देश असा आहे, तुम्ही जसं म्हणालात की कायद्यांमध्ये काहीसे बदल व्हायला पाहिजेत किंवा ज्या वाढत्या घटना आहेत त्या वाढत्या घटना अधिकाधिक फास्ट ट्रॅकवरती चालवल्या जाव्यात किंवा या घटनांमधले पुरावे ज्या प्रशासकीय यंत्रणा, ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांनी सक्षमपणे शोधून आणायला पाहिजेत आणि त्या व्यवस्थित न्याय यंत्रणेसमोर, न्यायदेवतेसमोर ठेवल्या गेल्या पाहिजेत आणि या संपूर्ण घटनांना व्यवस्थित न्याय त्या चाकोरीबद्ध किंवा आपल्या कायद्याच्या चौकटीत बसून न्याय दिला जाऊन या बलात्काऱ्यांना किंवा अशा प्रकारचे नृशंस कृत्य करणाऱ्यांना कडकात कडक शिक्षा झाली पाहिजे, असा तर त्यांचा भाव नाही ना हरिभाऊ बागडे यांचा.
निश्चितच बागडे साहेबांनी ज्या पद्धतीने आणि ज्या ठिकाणी हे वक्तव्य केलेलं आहे ते योग्य प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं. कारण समोर वकील होते आणि वकिलांसमोर अशा पद्धतीने वक्तव्य करणं म्हणजे अगदी योग्य ठिकाणी त्यांनी बोललेले आहे. आता याच्यातून वकील लोकांनी, वकील जे जो पेशा आहे ज्या लोकांचा, तर त्यांनी याच्यातून चांगले संकेत, चांगले संदेश घेऊन यापुढे काही गोष्टींच्या बाबतीत म्हणजे विनयभंग महिलांच्या बाबतीत, आता हा प्रसंग कमी अधिक फरकाने सगळ्या राज्यांमध्ये घडत आहे.
हं. हं.
तो वकील तिथले असो किंवा महाराष्ट्रातले असो, त्यांनी याच्यातून एक संदेश घेतला पाहिजे की जर राज्यपालांसारखी व्यक्ती आपल्या समोर इतक्या तळमळीने जर बोलत असेल, इतक्या आत्मीयतेने हा प्रश्न मांडत असेल समोर, तर याच्यात प्रचंड मोठं गांभीर्य आहे आणि आपली जबाबदारी याच्यातून निश्चित वाढते.
हं. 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 हं.
वकील या पेशाने आपल्याला महिलांच्या बाबतीत किंवा जे ज्यांच्यावरती अन्याय होतो, ज्या महिलांवरती अन्याय होतो, त्यासाठी आपल्याला थोडासा म्हणजे वकिलीचा जो व्यावसायिक दृष्टिकोन थोडा बाजूला ठेवून थोडासा सामाजिक अँगलने विचार करून यासाठी पुढे यायला हवा, असा याच्यातून संदेश घ्यायला हरकत नाही वकिलांनी, असं माझं मत आहे.
हं. हं. हं.
कुठलीही यंत्रणा असो समाजातली. सामाजिक संदेश या शब्दावरून मला फार आठवलं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला पुढचा प्रश्न विचारावा वाटतो मला, की गेल्या काही दिवसामध्ये राजकीय व्यक्तींकडनं, आता राज्यपाल हे देखील राजकीय व्यक्तीच आपण गृहीत धरूया, पण महाराष्ट्रातल्या दोन महत्वाच्या राजकीय व्यक्तींनी एक सामाजिक संदेश देणारी वक्तव्य केली की जी खूप पूर्वी करायला हवी होती, पण मधल्या काळामध्ये त्याचा काही अभाव जाणवला असं म्हणूया आपण. आजचं काल परवाचं राज्यपालांचं वक्तव्यही तसंच आहे. आणि अर्थात राजस्थानचे राज्यपाल असले तरी ते महाराष्ट्रातीलच एक राजकीय व्यक्ती होते आणि कालांतराने त्यांना राज्यपाल पद दिलं गेलं. परंतु हर्षवर्धन सपकाळ परवा किंवा मागच्या आठवड्यामध्ये एक बोलले, राज ठाकरे अगदी परवा परवा बोलले आणि आता राज्यपाल असं बोलले. समाजामधली जी खरी गरज आहे, समाजाला ज्याची गरज आहे, समाज प्रबोधनाची जी गरज आहे, ती वक्तव्य करण्याची राजकीय व्यक्तींनी जी गरज असते, ती मधला काही काळ राजकीय व्यक्ती, राजकीय मंडळी विसरले होते. ते पुन्हा आता नव्याने तो ट्रेंड येऊ पाहतोय. ट्रेंड म्हणण्यापेक्षा ती चांगली लाट आहे असं म्हणूया. काय म्हणायचं याबद्दल तुम्हाला?
निश्चितच ही सकारात्मक बाब आहे. ह्या अँगलने आपण जर विचार केला तर जो मध्यंतरीचा जो काळ होता तो फक्त निवडणुकांभोवती आणि थोडीशी सत्ता आणि मग आपला स्वार्थ याच्या भोवती तो सगळ्या गोष्टी त्या फिरत होत्या. परंतु अलीकडे हरिभाऊ बागडे असतील, राज ठाकरे असतील किंवा हर्षवर्धन सपकाळ असतील, अशा व्यक्ती जर पुढे येऊन कठोर भूमिका जर मांडत असेल तर हे निश्चितच कौतुकास्पद आहे. हे पहा, सवंग लोकप्रियतेसाठी वक्तव्य करणं वेगळं आणि समाजातल्या काही दूषणांवरती किंवा चुकीच्या गोष्टींवरती बोट ठेवणं वेगळं. तर याला थोडंसं नाही म्हटलं तरी थोडं सिंहाचं काळीज राजकारणातल्या लोकांचं पाहिजे. हे सगळेच करतील का, तर अपेक्षा ठेवणं म्हणजे चुकीचं. परंतु राज ठाकरेंसारखा माणूस झालं किंवा हरिभाऊ बागडेंसारखी व्यक्ती आहे, सपकाळांसारखी व्यक्ती आहे, किंबहुना जर कृतिशील प्रशासन फास्ट पद्धतीने जर पुढे न्यायचं असेल तर ही अपेक्षा आपल्याला देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांच्याकडूनही ठेवायला हरकत नाही. परंतु काय झाले अलीकडे याच्याकडे थोडंसं ह्या राजकीय मंडळींचं थोडंसं दुर्लक्ष झालंय. वास्तविक सत्तेचा वाटा मिळवण्यासाठी ही एक बाजू आहे आणि दुसरी बाजू की विरोधाला विरोध करण्याची एक भूमिका आहे. ह्या गर्तेमध्ये सत्ताधारी आणि विरोधक अडकलेत असं मला वाटतं एकंदरीत.
अगदी महत्वाचं बोललात की सत्ते आणि निवडणूक या सगळ्या त्या चक्रव्यूहामध्ये अडकलेत. वास्तविक राजकीय व्यक्तींचं, लोकप्रतिनिधींचं हेच काम आहे की समाजाला योग्य दिशा दाखवणं, समाज प्रबोधन करणं ही महत्वाची बाब असते. कारण तुम्ही जर समाजाला सतत आवडेल किंवा सतत त्यांना निवडणुका आणि एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप, हेवेदावे या सगळ्या गोष्टींना आता जनता कंटाळली आहे. लोकांना लोकांसाठी आणि लोकांना आवडेल असं राज्य करणाऱ्या व्यक्ती हव्या आहेत. त्यामुळेच हर्षवर्धन सपकाळांसारखी व्यक्ती ज्या वेळेला असं वक्तव्य करते की सध्या टोळ्यांचं आणि एकूणच गँगचं राज्य आलंय, तर ते लोकांना आवडतं. राज ठाकरे ज्या वेळेला म्हणतात की मग ते कुंभमेळ्यात गेलेल्या लोकांना सुद्धा त्यांचं राज ठाकरेंचं वक्तव्य आवडलं, असं आपण गेल्या 3-4 दिवसामध्ये महाराष्ट्राला आवडलं हे पाहिलं. त्याचं कारण असं की त्यातल्या नेमकेपणावरती त्यांनी बोट ठेवलं आणि अगदी काल परवा जे काही राजस्थानमध्ये हरिभाऊ बागडे बोलले ते सुद्धा लोकांना आवडलं. त्यामुळं या गोष्टींचा पायंडा पडला पाहिजे, या गोष्टींची सवय राजकीय कार्यकर्त्यांनी लावून घेतली पाहिजे. मात्र यातही अनेक लोक म्हणजे त्यांना न मानणारे लोक राजकारण करतात, याबद्दल काय म्हणणं तुमचं?
आता सगळ्याच गोष्टी महाराष्ट्रातल्या काय, देशातल्या काय, सगळ्याच गोष्टी कशा भोवती फिरतात. आपल्या मीडियाकडे पण जो मीडिया आहे तो कशा भोवती फिरतो? बॉलिवूड, पॉलिवूड आणि क्रिकेट याच्या पलीकडं देशात समस्याच राहिल्या नाही असं काहीतरी वाटायला लागले. अशी एकंदरीत सगळी प्रसार माध्यमं पाहिल्यानंतर आपल्याला कोण्या एका प्रसार माध्यमावर टीका करायची नाही, परंतु साधारण वस्तुस्थिती अशी आपल्याला दिसते.
तसं
राजकारणाच्या पलीकडे तुम्ही पाहणार आहात का नाही, बॉलिवूडच्या पलीकडे पाहणार आहात का नाही, क्रिकेट हा एवढाच देशात गेम राहिलेला आहे का, बाकी गेमच राहिलेला नाही का? नाही, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकारणातल्या लोकांनी सुद्धा आता निवडणुका संपल्या त्याचं भान ठेवायला पाहिजे. ऑपरेशन टायगर तुमचं चाललंय, अरे किती चाललंय, आता तुम्ही ह्या सामाजिक प्रश्नांवर लक्ष देणार आहे का नाही? तुम्ही तुमचा तो भाग चालू द्या, तुम्हाला ते तुमच्या पक्षाची डेव्हलपमेंट करायची, तुम्हाला कोणते पक्षात लोक घ्यायचे हे तुमचं चालू द्या, परंतु अरे तुम्ही किती दिवस चालवणार आहे ह्या सगळ्या काही गोष्टी?
खरंय.
तुमचा अजेंडाच तो झाला आहे. तुम्ही देश हित लोकहिताचे काही कार्यक्रम घेणार आहात का नाही, त्याच्याकडे काही बघणार आहात का नाही? तुम्ही फक्त रुसवे फुगवे याच्यातच अडकणार आहात का? हा, हे चुकीचं आहे. एकंदरीत सत्ताधाऱ्यांना सत्तेत येऊन इतके दिवस झाले, विरोधक तर आपला विरोधच विसरलेत. विरोधकांनी फक्त एक कलमी कार्यक्रम चालवलाय, फक्त टीका करणे, टीकेला टीका करणे. आणि ज्या पद्धतीची टीका चाललेली आहे, जे कमरेखालचे जे वार चाललेले आहे, ते महाराष्ट्राच्या विचारधारेला अनुसरून नाहीये या सगळ्या गोष्टी. आता निवडणुका संपलेल्या आहेत, तुम्ही तुमचे पक्ष वाढवा, त्या पक्षवाढीला कोणाचाही ऑब्जेक्शन असायचं काहीच कारण नाही.
खरंय.
अरे परंतु आता विषय असा आहे की जे सामाजिक प्रश्न आहेत, की जो हरिभाऊ बागडेंनी एक प्रश्न उपस्थित केला, या प्रश्नाच्या अनुषंगाने असतील किंवा शेतकऱ्यांच्या अनुषंगाने जर जे प्रश्न आहे की कांदा निर्यात बंदीचा जो एक विषय मध्यंतरी पुढे आला होता, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतमालाला इतर भाव नाही, मग शेतकऱ्यांचा विम्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आहे, याच्यावर तुम्ही कधी बोलणार आहात? तुम्ही आता सत्तेत येऊन इतके दिवस झालेले आहेत, विरोधक जागे आहेत का नाही, विरोधकही जागे आहेत का नाही असा प्रश्न पडतो की त्यांना इतके ते सदम्यात गेलेत की इतका पराभव जिवारी लागला की त्यांना काही सुचत नाही. एकंदरीत महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये सगळा चिखल झालेला आहे असं मला वाटतं. कारण कोणालाच कोणाचा रोल काय आहे आता सध्या ओळखता येतोय की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
कळत.
तर मला असं वाटतं एकंदरीत की ह्या अनुषंगाने जर पुढे जर चर्चा होणार असेल तर ह्या लोकांनी, ह्या राज्यकर्त्यांनी आता निवडणुकीच्या पक्षांतर्गत ज्या कोलांट्या उड्या चालल्या त्याच्या पलीकडे जाऊन सामाजिक प्रश्न हातात घ्यावे, ही वेळ योग्य आलेली आहे आता आणि ही गरजेची गोष्ट आहे.
खरंय.
याचं भान या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि राज्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर. अगदी महत्वाचं बोलतायत शिवाजीराव की राजकीय कार्यकर्त्यांनी आता वेळ आलेली आहे, कारण विरोधी पक्षही झोपल्यासारखा वागतोय, सत्ताधारी पक्षही झोपल्यासारखे वागतायत, स्वारगेट सारखी घटना घडते, अनेक ठिकाणी रोज महिलांवरती अत्याचार होतात, अनन्वित अत्याचार होत आहेत, तरी देखील इथले लोकप्रतिनिधी कुणी काही बोलणार नाहीत. अपवाद सन्माननीय अपवाद असतीलही, सर्वांना सरसकट आपण म्हणतोय असातलाही भाग नाही, परंतु जे सार्वत्रिक झोड उठली गेली पाहिजे, लोकप्रतिनिधी यावर आवाज उठवायला पाहिजे, लोकांच्या प्रश्नांवर बोललं पाहिजे, बोललं जात नाही. आणि म्हणून हरिभाऊ बागडेंसारखा नेता, एखादी व्यक्ती जी राज्याच्या पलीकडे जाऊन तिथेही बोलते, त्यावेळेला त्यांच्या विधानाला अनन्य साधारण असं महत्व निर्माण होतं. एखादी राज ठाकरेंसारखी व्यक्ती एखाद्या उणीवेवरती बोलते, त्यावेळेला त्यांच्या विधानाला महत्व प्राप्त होतं. आणि म्हणूनच हरिभाऊ बागडे यांच्या विधानाचा विषय आज घेण्याचं कारण असते, देशभर हा अनन्वित अत्याचार महिलांवरती सुरू आहे, देशभर असंख्य घटना या वाढीस लागलेल्या आहेत, त्याला अनेक कारण आहेत, त्यात आज आपण जाणार नाही. परंतु त्या घटना वाढीस लागल्यानंतर आपण बोलणार आहोत की नाही, आपण ते धसास लावण्यासाठी काहीतरी टोकदार बोलल्याशिवाय प्रशासकीय यंत्रणांवर देखील जरा बसत नाही. हा धडा, हा मेसेज, हा संदेश हरिभाऊ बागडे यांच्या विधानातनं सगळ्या लोकप्रतिनिधींनी घेतला, सगळ्या प्रशासकीय यंत्रणांनी घेतला, तर निश्चितच आपला समाज किंवा अशा घटना यांच्यावर अंकुश राखायला मदत झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय महत्वाची आणि अभ्यासपूर्ण मांडणी शिवाजीराव आतकरे यांनी या विधानावर केली. त्यांनी गेल्या अर्धा तास संवाद साधला, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.